हा एक लक्षात घ्या वाग्या मे मला एक समजत नाही रायगड म्हणलं की तुम्हाला वाघ्यात म्हणजे कुत्राची प्रतिमा येते का शिवाजी महाराजांची प्रतिमा मग ते सगळे पैसे मला सांगा इंदोरचे होळकर असतील गायक बडोद्याचे गायकवाड असतील त्यानंतर कॉलेजचे शिंदे असतील नागपूरचे भोसले असतील ही सगळी छत्रपती शिवाजी महाराजांची ही सरदार होती चिफ्टन्स होती कालांतराने काय झालं काय तो भाग वेगळा आहे ना बरोबर त्यांनी ब्रिटिशांना अधिकार नसताना त्यांनी सांगितलं की तुम्ही त्यांच्यासाठी दे का काम करताय तुम्ही स्वतः आम्ही तुम्हाला राजे म्हणून तुम्हाला मान्य होत ना की ब्रिटिशर होते कोण हा देश आपला आहे त्यांनी त्यांना सांगितलं ते एवढं मग आधीन झाले कि महाराजांच्या बद्दल प्रति प्रेम असताना देखील हे पैसे दिले ब्रिटिशांनी त्यांच्या विरोधात ऍक्शन घेऊन आहे म्हणून त्यांच्या समाधी करता दिले देण्यात आले ते महाराजांच्या ते गेलं कुठला वाघ आहे त्याच ते कुत्र बघा इथलं ते लांब एवढा लांब कारण कुत्र पुत्र बघितलं का इंडिया मध्ये कुठं हे सगळे ब्रिटिशरचे पुत्री होते ना उद्या काय हरणिया मुळव्यात पित्ताचे विकार पित्तयाशयाचे खडे हयाट हरणिया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्मिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा